सुरतहून महाकुंभमेळ्याला जाणाऱ्या रेल्वेवर दगडफेक झाल्याचं समोर आलेलं आहे. जळगावमध्ये रेल्वे स्थानकाजवळची ही घटना आहे. दगडफेकीत एक्सप्रेसच्या एका डब्याच्या काचाही फुटल्यात. प्रवाशांकडून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे. टवाळखोरानं खोडकरपणातून हे कृत्य केल्याचं उघड झालेलं आहे. सुरतहून प्रयागराजकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आली. सुरतहून निघालेली ट्रेन जळगाववरून निघाल्यानंतर काही अंतरावर ही दगडफेक करण्यात आली आणि याच घटनेत गाडीच्या बिग सिक्स डब्याच्या एका खिडकीच्या काचा फुटल्याच्याही माहिती समोर आली आहे. प्रवाशांकडून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. एका टवाळखोराने खोडकरपणातून गाडीवर दगडफेक केल्याची माहिती रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर पाटील यांनी दिली आहे. या घटनेमध्ये कुणालाही दुखापत झालेली नसल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून टवाळखोराचा शोध सुरू आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.